करना, उनकी रखवाली करना, नवरूना के पेरेंट्स को उन्हें थ्रेटन करना पड़ा कि प्लीज इन्वेस्टिगेशन शुरू कर दो, वरना हम अपने आप को मार देंगे। नवरूना के पेरेंट्स were very cautious. जिस रूम में नवरूना सोई थी, वो रूम पूरे 30 दिनों तक उन्होंने अनटच रखा था, क्योंकि अतुल्य जी ने ये सोचा था कि पुलिस उस रूम की तलाशी लेगी, फॉरेंसिक टीम यहाँ आएगी और एविडेंस टेम्पर नहीं होने चाहिए यहाँ पे। लेकिन you will be shocked to hear this thing. Allegedly police उस कमरे की जांच करने के लिए आई ऑन 22 अक्टूबर, जो कि था क्राइम होने के ऑलमोस्ट 33 दिन बाद। और तो और फॉरेंसिक टीम वहाँ पहुँची ऑलमोस्ट 45 दिन के बाद, जिसकी वजह से नवरूना की फैमिली बहुत ही ज़्यादा डिसअपॉइंट हो चुकी थी और उन्होंने उम्मीद नहीं छोड़ी। उन्हें यही आस थी कि उनकी बेटी सही सलामत घर वापस आ जाएगी, until 26 November 2012.
आज
किती मोठे पानं झाले बघा. तर आपण आता याच्या बनवतोय वड्या, आळूच्या वड्या. चला वड्या बनवूया. व्हिडिओ पूर्ण बघा.
और उसका नाम
हे बघा आळूच्या वड्या.
Also known as Pappu. Allegedly Rakesh
हे घरचे आपण घरी लावलेले होते कुंडीमध्ये आणि एकदम मस्त पानं झाले आता पावसामुळं. तर भरपूर आहे, कमीत कमी असं 20 पानं तरी असतील. हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज मी इथं बाहेरच आपल्या कुंडीमधले आळूचे पानं आहे आणि गावठी पानं आहेत, बघू शकता. तर एवढे पानं निघाले, तर आपण याच्या बनवणार आहे आळूच्या वड्या, आळूच्या पानाच्या वड्या बनवणार. हे बघा, तर एवढे पानं आपले निघाले. किती पानं आहेत माहीत नाही. याचं आहे ना पाठीमागच्या दांडीचा जो कलर आहे ना, अंगाला जर लागला कपड्याला लाल होतो. 2, 3, 4, 5, 6, 7, 7, 8, 9, 10, 11 आणि हे 12, 13. कमीत कमी 13 पानं निघाले आळूचे. 13 पानं हे सगळे. आणि आता आपण याचे बनवते आळूच्या पानाच्या वड्या. तर व्हिडिओ पूर्ण बघा. मला लय दिवस झाले मी ते पाव याची वाट बघत होते, सगळे मोठे झाले की मग काढूया. कारण 2-3 वेळेस जसं लावलं मी तसे दुसऱ्या बायकाच घेऊन गेल्या पानं, मी एकदा पण नाही बनवले. तर आता परत कोणीतरी आलं होतं घ्यायला, पण मी म्हणलं मला वड्या बनवायच्या आहे, मग त्यांना नाही दिले मी. ते कुंडीत लावले होते, कमीत कमी झाले त्याला कमीत कमी एक वर्ष, पण ते तीन कमीत कमी 5-6 वेळेस पानं काढले मी त्याचे. आणि म्हणजे मी नाही काढले, दुसऱ्यांना दिले मी. आणि आता फर्स्ट टाईम फक्त मी स्वतःसाठी बनवते. तर आपले आळूचे पानं एकदम फ्रेश आणि ताजे, ठीक आहे. तर तुमच्या घरी जरी जागा असेल किंवा टेरेसवर जागा असेल किंवा गॅलरीमध्ये जागा असेल, तर तुम्ही पण असे कुंडीमध्ये आळूचे वड्या, आळूचे पानं लावू शकता. तर हे मी आणले होते पाव किलो, पाव किलोमधून उरले होते कमीत कमी 4-5च उरले होते, ते मी कुंडीत टाकले होते, त्याचे हे पानं आहे. आणि खायला खूप छान आहे, पण हे बनवायची पद्धत वेगळी आहे. जर आपल्याला खाज येते गळ्याला, खाल्ल्यानंतर गळ्यात खाजवतं, तर त्यासाठी आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये चिंच, थोडी जास्त टाकायची, म्हणजे त्याने काय होतं ना, जे खवखव होती नड्यामध्ये ती होत नाही. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, तर आपण हे साफ करून घेऊया आणि काय काय लागतं ते सामान आपण काढून घेऊया. व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आपण इथे घेतली चिंच, घेतली बघू शकता चिंच, कारण चिंच टाकल्याने काय ना गळ्यामध्ये खवखव नाही होत, खाज येत नाही. आणि आपण ही चिंचाचं पाणी करून घ्यायचं. ही घरची चिंच आहे, म्हणजे गावाकडून आणलेली आहे, दुकानातली नाही आहे. तर ही आंबट भरपूर आहे. सोबतच आपण घेतलं बेसन, पानं पण धुवून घेतलेत आणि याच्यात घेतलं आपण हिरवी मिरची घेतली, लसूण घेतलं, कोथिंबीर घेतली आणि याच्यामध्येच आपण जिरं टाकणार आहे. तर आपण जिरं पण टाकून घेऊया आणि तीळ टाकायची, हळद टाकायची, तीळ टाकायचं, मीठ टाकायचं. पिठामध्ये हळद टाकून घ्यायची आणि चला तर आपण हे बारीक करून घेऊ. बारीक म्हणजे पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये, जाड मोठं मिक्सरला काढून घ्यायचं. हे बघा तीळ आहे, ढवळी तीळ आहे आणि असं जाड मोठंच करून घ्यायचं, पाणी बिलकुल नाही टाकायचं. तर आपण हे पिठामध्ये टाकणार आहे. आणि तू कशाला आली खाली? खायचं काम आहे तिचं, जसं खायचं काम आहे. तिला वाटतं काही बनवते देते खायला, खात तर नाही ती, तिला किचन जवळ येऊन बसायला आवडतं. तर इथं आपलं पाणी गरम व्हायला ठेवलं. आपण ह्या चाळणीत बनवणार आहे, उकडीचे बनवणार आहे वडी, कारण कोणी कोणी डायरेक्ट बनवतं तेलात फ्राय करून, तशी नाही बनवणार, उकडीची बनवणार आहे. चाळणीमध्ये उकडून घेणार, खाली पाणी टाकलं तर आता पाणी आपलं मस्त गरम झालं. तर आपण हा मसाला बेसनमध्ये टाकून घेऊ.
Wasn't really looking for boys. I can understand कि टाइमलाइन समझने में थोड़ा वियर्ड हो सकता है तुम लोग के लिए, but what we discussed before is Javed ने जब बच्चों को पकड़ा
कारण बरेच दिवस झाले खाल्ले नाही वडी. मला आवडती वडी, मी नाही खाल्ली.
के आसपास था। जावेद ने जब कॉलेज पास करा, अपना बिजनेस स्टार्ट करा,
आळूचे पानं बाहेर भेटतात, पण ते काय ना गटरीचे पाणीचे असतं ना, गटारामधले, म्हणून मला नाही आवडत.
Then he was in his 30s. Javed एक बार जब अपने अर्ली 20s में था, कॉन्शियसली उसके इंटेंशन
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, जास्त नाही टाकायचं.
पर दिमाग में उसके these were his intentions. And when he started to do this thing in his early 20s, there weren't like number बहुत ज़्यादा नहीं था, very few boys what he was, but he still did. But those
आणि पिठामध्ये पण तुम्ही थोडी तीळ टाकू शकता आणि नंतर आपण फ्राय करतो त्यावेळेस पण तुम्ही तीळ टाकू शकता फ्राय करायच्या टायमाला.
And he started to do all those things again. Maybe intentionally, maybe unintentionally. But he started looking for boys again. And इस टाइम जावेद की जो फैमिली है, उसकी फैमिली मेंबर्स
ही माझी कैची खराब आहे. आपली ही तीळ टाकून घ्यायची, किती पाहिजे तुम्हाला त्या हिशोबाने.
But they knew कि something evil was going on in that house. तो एक दिन जावेद के फैमिली मेंबर जावेद के विला पर गए and तब उन्होंने ये देखा कि अभी भी जावेद के साथ छोटे छोटे बच्चे रह रहे हैं। They knew this thing कि पहले जावेद के साथ एक छोटा
हे चिंचेचं पाणी
But now the number had increased. अब वहाँ पे सिर्फ एक छोटा लड़का नहीं था, वहाँ सात आठ छोटे लड़के रह रहे थे जावेद के साथ।
हाताने मिक्स करून घ्यायचं.
सात आठ ऐसे बच्चे जिनके पास कुछ नहीं था। सात आठ ऐसे बच्चे which were like they were really helpless. वो इस 30 साल के आदमी के साथ जो कि उनका बस फायदा उठाता।
गावाकडे होते ना मी,
जावेद फैमिली मेंबर who
तीळ जेव्हा तीळ सोंगायला जायचो ना आम्ही शेतामध्ये
And it was really hard to process for them. सच बात तो ये थी कि उन्हें भी नहीं पता था जावेद के intentions क्या है, जावेद उन बच्चों से क्या करता है।
खाली वडणी आदरायची आणि वडणीवर तीळ
When they saw the faces of these children again, they knew कि something was wrong.
काढायची.
And that sight, it at least planted some doubt in their mind.
आणि ती खायची ताजी ताजी.
And कुछ टाइम बाद जावेद का सच सब लोगों के सामने बाहर आया। जब सबको पता चला कि जावेद इन बच्चों के साथ
आता आपण दुसरं पाणी नाही टाकणार आहे, चिंचेचंच पाण्यामध्ये पीठ मळायचं.
Early 1990 was the first time Javed had to deal with the consequences of being
जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही.
लगने कि कुछ टाइम बाद ये खबर उस एरिया में आग जैसे फैल गई कि Javed was these kids and he was using these kids for sodomy.
मीडियम.
Javed's family name was very big, इसलिए ये न्यूज़ उतना ज़्यादा फैल गया। And जब लोगों को पता चला कि जावेद इन बच्चों के साथ क्या करता है, जावेद इन बच्चों को ऐसे उठाता है एंड घर में ले जाके क्या क्या करता है, they were really really very angry. कोई भला कैसे कर सकता है ये चीजें लाचार बच्चों के साथ?
असं बनवायचं.
तो उस एरिया के लोगों ने डिसाइड करा कि वो एक झुंड बना के जाएंगे and Javed से confess कराएंगे कि उसने सब कुछ किया।
जास्त पातळ नाही बनवायचं. जास्त पातळ जर बनवलं ते पानाला जे आपण लावणार ना, fold करायच्या टायमाला ते बाहेर येणार, त्याच्यामुळं मीडियमच त्याला बनवायची.
Needs to understand that this isn't right. Being this inhuman and treating these kids like animals is not a right thing. तो वो सब गए जावेद के विला पर एंड उन्होंने दरवाजा भी खटखटाया, पर जावेद वहां से बाहर नहीं आया।
एक्चुअली अंदर से कुछ आवाज़ भी नहीं। सो जो मॉब वहाँ गया था, they were already angry.
चला तर आपण पानाला
वो लोग चीखने लगे, चिल्लाने अपनी शॉप से बच्चों को अपने
चला तर आपली या चाळणीला आपण तेल लावून घेतलं, खाली पाणी टाकलंय कढाईत आणि चाळणीला वरून तेल लावून घेतलं आणि आपली सहा पानाची एक वडी बनवली. आणि आता ही दुसरी वडी बनवली एकावर एक पानं ठेवून. तर तुमच्याकडचे छोटे पानं असतील तर त्या हिशोबाने तुम्ही पीठ लावून घ्यायचं. असं कडाने व्यवस्थित लावून घ्यायचं आणि याला व्यवस्थित असं फोल्ड करायचं.
And also people normally at that time did not really believe in police officer. जब एक बच्चे की माँ से पूछा गया था कि किसी ने भी सारे क्राइम्स रिपोर्ट क्यों नहीं करे, तब उन्होंने ये बताया कि पुलिस उन्हें सीरियसली कभी नहीं लेती। ज़्यादातर पेरेंट्स की तो
ते बघू शकता, असं जर लावलं आपण, अशी वडी बनवली, कारण मी साईडनं दाबलं नाही त्याला, कारण मी घट्ट पीठ मळलं ना, त्याच्यामुळे साईडनं दाबायची गरज नाही. साईडनं जी जागा राहते त्याच्यामध्ये पीठ भरू शकतो तुम्ही. तर मी आता याच्यामध्ये थोडं थोडं पीठ परत भरून असं पॅक करून घेणार आहे.
लाहौर की गलियों से उसने दो मसाजर्स को बुलाया। ऑब्वियसली जो मसाज करने वाले थे, ये दो छोटे लड़के थे। ये उसने कुछ नया नहीं था, उसने पहले भी ऐसे बुलाया हुआ था मसाजर्स को अपने घर में।
असं साईडची जी जागा आहे ती भरून घ्यायची पिठाने.
उनके साथ ज़्यादती करी। And after abusing these kids,
कोणी कोणी डायरेक्ट तेलात पण असे फ्राय करते, पण मला ते नाही आवडत. मी पहिले शिजूनच घेते, उकडून घेते, म्हणजे शिजून म्हणजे उकडून घेते. त्याच्यानंतरच कट करून, थंड झालं का कट करून मग तेलात तळून घ्यायचे.
इन छोटे लड़कों ने दूसरे लड़कों से बात करी and they also said the same thing कि हाँ, ये हमें
चला तर आपण ही पण वडी ठेवून घेऊया याच्यात.
और ये हमारे साथ बहुत ज़्यादती। So one of those kids saw कि जावेद जहाँ पे सोया है, जिस बेड पे सोया है, उसकी दीवार के ऊपर एक राइफल रखी हुई। The kid was so angry that he did not even think twice. वो जावेद के बेड पे धीरे से चढ़ा, उसने राइफल निकाली एंड उसने राइफल से जावेद के मुंह पे तीन बार
साईडचे जे कोपरे असतात ना पानाचे, ते व्यवस्थित भरले ना, पोकळ नाही राहत.
Because that kid used his whole force, okay, उसका पूरा स्कल डैमेज हो गया। सो कई दिनों तक नहीं, कई महीनों तक वो हॉस्पिटल में रहा।
ऐसा हुआ कि एक दिन वो एक बादशाह को लेके आया मसाजर। इसने उस मसाजर के साथ भी
लसूण थोडं जास्त टाकायचा, कारण त्याने जास्त मस्त टेस्ट येते वडीला. तर चला, आपले वडी रेडी आहे बनून.
तो सो गया था, उसकी वहाँ पड़ी थी, तो उन्होंने पकड़ कर
आता गॅस फुल करून घेऊया आपण.
इसका स्कल और ये जबड़ा, इसका जबड़ा पूरा
गॅस फुल करून घ्यायचा आणि त्याच्यावर असं पूर्णपणे पॅक होईल असंच झाकण ठेवायचं.
ये फिर जनरल कई माह
तर आपण असं झाकण ठेवलं, कारण त्याच्यातला गॅस बाहेर नाही आला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित शिजल्या जाते.
उसकी अम्मी की तबीयत खराब हो गई।
दिनों बाद उसकी अम्मी की डेथ हो गई।
तोवर आपण किचन साफ करून घेऊया वडी उकडती तवर. चला तर बघू आपण, आपली वडी उकडून उकडून झाली बघा मस्त अशी वाफेनं. तर आपण काढून घेऊया. आपण डायरेक्ट याच्यावरच काढून घेऊया कटिंग बोर्डवर. गॅस स्लो करून.
For bringing this case to my attention. If there is any other case that you would like me to research on, just let me know in the comments and I will get. Well, with that, subscribe to me before I hit a million and drop a like if you would like to show me some support.
हे बघा,
But yeah, तब तक के लिए अपना ध्यान रखो, अपने प्यार करने वालों को अपने बहुत ज़्यादा करीब रखो and take care of yourself.
अशी मस्त शिजल्या गेली. हे बघा,
I will see you really very soon.
आता ही चाळण काढून टाकायची
Bye.
आणि हे पाणी पण काढून टाकूया, कारण माझ्याकडचं हे नव्हतं म्हणून मी काय टाकलं खाली बुडावं नाही म्हणून कद्दूकस करायची. आणि याच कढईमध्ये आपण तळून घेणार आहे. आणि तळायच्या वेळेस आपल्याला ही तीळ तळून झाले का, म्हणजे थोडेसे ब्राऊन व्हायला लागले का, त्यावेळेस आपल्याला ही तीळ ॲड करायची त्याच्यावर. ठीक आहे,
Which I normally do once a So
कढई गरमच आहे आपली. तर आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया तेल
here more come to my right and they are a short pronunciation and finishing.
तळायला. थोडंसं तेल जास्त टाकलं ना तर मस्त असं कुरकुरीत होते खायला.
Really try to Swedish and say the same words in Swedish to my wife.
तर आपण तेल टाकून घेतलं. आता हे वडी आपली थंडी झाली थोडीशी, तर आपण याला कट करून घेऊया.
And I thank you so much and I really, really thank her.
तुम्हाला जेवढी पातळ हवी तेवढी कट करू शकतो.
Hello दोस्तों, मैं and welcome back to another true crime case story video guys. I hope तुम सब लोग अपना इलाज कर रहे होगे किसी के साथ अस्पताल में एंड कॉलेज स्टूडेंट्स थोड़ा दिन और है खत्म करते हुए कुछ महीनों बाद। Guys, I would like to kindly announce that I have opened the membership for my channel and it is the best way to support my channel for me. I have 3 tiers of membership which you can check down below. If you would like to support me, I will talk about them at the end of this video. So go and brace yourself today because आज का केस बहुत ज़्यादा इंटरेस्टिंग है एंड ये उस टाइप का केस है जिसे तुम एक बार सुनने के बाद अगर दोबारा सुनोगे तो तुम धीरे धीरे कुछ और सुन सकते हो।
चाकू कुठे आहे? चाकू दुसरा नाही माझ्याकडे. थोडा धारीवाला चाकू घ्यायचा कट करायला,
एक बार सुनने के बाद अगर तुम इस केस को दोबारा सुनोगे तो तुम स्टोरी के मीनिंग स्टोरी को कनेक्ट कर सकते हो लेटर।
त्याने काय होतं ना व्यवस्थित कट केल्या जातं.
I have tried my hardest to make this case I hope you guys like it.
आता माझं धारीवाला चाकू कुठे गेला ते समजत.
Ani Deewani and Shreya Deewani अपनी शादी के बाद हनीमून पे South Africa.
हा चाकू घेते.
They were really really and आनी ने अपनी शादी बहुत प्यार से प्लान था, पर हनीमून पे जाके कुछ दिन बाद श्रेयन का कॉल आनी के डैड को आता है एंड श्रेयन आनी के डैड से कहता है, sorry dad, I will be getting married. What really happened in South Africa and how did this honeymoon turn into a murder mystery? So let's learn more about this case revolving around Ani Deewani.
28 years old Ani Hindocha was born on 12th March
बघा, असे कट करून घ्यायच्या व्यवस्थित.
उसके दो भाई बहन भी
अशा एकदम जेवढ्या पाहिजे तेवढ्या त्या हिशोबाने तुम्हाला कट करून घ्यायच्या अशा मस्त आणि तळून घ्यायच्या.
फोर्सफुली युगांडा छोड़कर
तर आपण आता तळायला सुरुवात करूया.
He wanted all of his citizens of Uganda who were of South Asian
थोडंसं तेल पसरून घ्यायचं म्हणजे चिटकत नाही.
हिंदोचा फैमिली स्वीडन के एक टाउन मेलस्टेड में रहती थी, जहाँ विनोद हिंदोचा ने अपना एक बिजनेस शुरू करा and he was very successful. Vinod and Neelam अपने बच्चों को बहुत स्पॉइल करते थे, but they said that they could not help it after everything they went through. वो अपने बच्चों को सारी खुशियाँ देना चाहते थे, so they did spoil their kids. उनके तीनों बच्चे पढ़ते और अच्छे थे। While describing Ani, Ani's sister said that she was the life of the family, smart, elegant, talented, funny and very caring. Ani was the one जो पूरे परिवार को फोन करती थी। यूनिवर्सिटी में अपनी इनोवेशन इंजीनियरिंग
जेवढे कढईत बसतील तेवढे आपण टाकून घ्यायचे.
जहाँ से उसे एक जॉब ऑफर मिली। She got a job offer from Ericsson. Ericsson
तुमच्याकडे चिमटा असेल तर चिमट्याने पण तुम्ही मागं पुढं करू शकता. एक साईड तळून झाले, दुसरी साईड पण तळून घ्यायची व्यवस्थित. ब्राऊन होतं मस्त. जास्त फास्ट गॅस नाही करायचा, स्लो गॅसवरच तळायची. तशीच आपण दुसरी वडी पण कट करून घेऊया.
And Shreyam के dad was very wealthy and very successful. I feel like मैंने दो मिड 20s के सक्सेसफुल लोगों के बारे में बात कर ली है, तो जितने भी लोग अभी मिड 20s में, ये जितने भी लोग मिड 20s में ये वीडियो देख रहे हैं, तो थोड़ा सा शॉक होगा। कोई बात नहीं, everything good comes to the future at the right time. So जैसे कि मैंने बताया, श्रेयम के डैड यूके में बहुत सारी नेशनल यूनिवर्सिटीज एंड बड़ा होने पर श्रेयम ने अपने करियर ज्वाइन कर लिया। अपने 20s में श्रेयम ने अपना पूरा ध्यान अपने बिजनेस पर डाला और कुछ करने लगा and he became a millionaire before he was 30. जिस न्यूज़ से उसके डैड खुश तो थे, but there was a doubt.
Photo घेतला का ग? हा,
काय?
फोटो घेतला? फोटो फोटो घेतला का?
कुठे?
अरे, फोटो घेतला का माझा?
हा ना ग.
काय पाऊस मध्ये फोटो लागेल त्याच्यावर. तर आपलं आता फ्राय करते. तर चला मित्रांनो, बघा आपली एकदम ताज्या ताज्या पानाची आळूवडी बनवून रेडी झाली. तर बघू शकता कसा कलर मस्त ब्राऊन आला आणि खायला पण खूप टेस्टी टेस्टी टेस्टी. तर मी आज ही गरम गरम खाणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर या मित्रांनो खायला. आणि जे साईडचे जे लेअर निघते ना, ती खायला खूपच छान लागते, क्रंची असते.
आणि ते पण घरच्या पानाची, घरी कुंडीत लावलेले पानं होते. तेलामध्ये एकदम अशी कुरकुरीत तळून घ्यायची. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुमच्याकडे जर कुंडी असेल तर त्याच्यात नक्कीच लावा अरबी, तर त्याच्या आळूचे पानं तयार होतात आणि ते बरेच दिवस चालतात. जसे जसे काढतात तसे तसे वाढत जातात ते. तर मी कमीत कमी एक वर्ष झालं तेव्हा लावले होते, पण 3-4 बायकांनी घेऊन गेले. आता हे फर्स्ट टाईम मी बनवले, कारण मला बनवायला टाईम नव्हता भेटत म्हणून. पण म्हणलं चला आता पावसाचे मोठे झाले चांगले, तर मी बनवले. चला मस्त का, स्वस्त राहा. Tata, bye bye.
पूरी पूरी कोशिश करी थी और उसकी बॉडी में सभी चोट थी और उसका।